नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की या प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या पूर्वसंध्येला पूर्वी नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी होत आहेत. आपण नुकतंच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पराक्रम दिन नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला आणि त्या कार्यक्रमाला ही सगळी नांदेडमधली सगळी नवनिर्वाचित राजकीय मंडळी उपस्थित राहणार होती, पण ती त्यांच्यामध्ये लागलेल्या पक्षांतरावरूनच्या स्पर्धेमुळं कदाचित ती त्यावेळी उपस्थित राहिली नसतील. ती अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर यांच्यामध्ये पक्षांतरांवरून स्पर्धा लागलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांचे कार्यकर्ते आणि अनेक नेते घेऊन ते गाड्या मुंबईला गेलेल्या होत्या. तशाच अशोक चव्हाण सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते, एक श्रीजया चव्हाण उपस्थित होत्या. खासदार अशोक चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यात आता जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातील प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्या पक्षामध्ये दाखल करून घेण्याची जणू स्पर्धा लागलेली आहे. आणि मग नांदेडच्या राजकारणामध्ये याचा काय परिणाम होईल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा विचार करून चव्हाण व चिखलीकर कार्यरत झाल्याचं मानलं जात आहे. आणि तब्बल पंधरा वर्षाच्या राजकीय संघर्षानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये काही महिन्यापुरते एकत्र असलेले खासदार अशोक चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यात आता जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातील प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्या पक्षामध्ये दाखल करून घेण्याची स्पर्धाच लागलेली आहे. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी चिखलीकर यांना भाजपतून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पक्षात प्रवेश करावा लागला. या पक्षातर्फे विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर गेल्या काही आठवड्यापासून त्यांनी भाजपा सोडण्याचे अभियान, भाजपा फोडण्याचे, अगोदर सोडण्याचे आणि आता कार्यकर्त्यांकडून भाजपा फोडण्याचे अभियान जणू सुरू केलेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चालू असलेली ही सगळी घडामोडी, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना महाविकास आघाडीपेक्षा महायुतीमध्येच अधिक आव्हानं निर्माण झालेली आहेत की काय, कारण परळीमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येच्या नंतर आपण पाहतो आहोत की सुरेश धस ज्या पद्धतीने बोलत आहेत आणि मग पक्षांतर्गतच अजितदादा गटात जे धनंजय मुंडे हे आता कोंडीमध्ये सापडलेले आहेत, वाल्मिक कराडांना अटक झालेली आहे आणि पुढे काय होते माहित नाही. निखिल वागळे तर म्हणत म्हणत होते की काल जर यामध्ये धनंजय मुंडे अडकले असतील तर वाल्मिक कराडांचा एन्काउंटर देखील होऊ शकतो पोलिसांकडून. म्हणजे अशी सगळी राजकारणाची स्थिती असताना भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष आणि नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांच्यामध्ये जणू अशी स्पर्धा लागलेली आहे. प्रताप पाटील चिखलीकर भाजप फोडण्यामध्ये आघाडीवर आहे, त्यामुळं भाजपचे जिल्हा अध्यक्ष मुखेडमधले व्यंकटराव पाटील गोजेगावकर, जे की बालाजी पाटील खतगावकरांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करत होते, ते अपक्ष थांबलेले होते पण ते निवडून आले नाहीत आणि भाजपची जागा तुषार राठोड त्या ठिकाणी निवडून आले. तर त्या भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेल्या व्यंकटराव पाटील गोजेगावकरांचा प्रवेश असो किंवा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख माधव पावडे यांच्यासह लोहा कंधार भागातील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांना प्रताप पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये दाखल दाखल करून घेतलेला आहे. त्यानंतर नायगाव तालुक्यातील भाजपचे तरुण नेते जरांगे पाटलांकडून तिकीट घेऊन ते आमदारकीला उभं टाकू इच्छित होते आणि नंतर त्यांनी माघार घेतली. असे शिवराज पाटील व्होटाळकर ज्यांनी आपल्याला तिकीट मिळावं यासाठी सुरुवातीपासूनच राजेश पवारांना विरोध करून पूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढलेला होता, असा हा शिवराज पाटील व्होटाळकर व त्यांच्या अनेक समर्थकांनी गुरुवारी मुंबईला जाऊन राष्ट्रवादीत प्रवेश घेतलेला आहे. होटाळकर हे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आहेत. भाजपच्या स्थानिक आमदारांसोबत काम करणे शक्य नसल्यामुळे आपण पुन्हा स्वगृही परतलो आहोत असं त्यांनी शुक्रवारी येथे परतल्यावर स्पष्ट केलेलं आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांनी पक्ष संस्थापक खासदार शरद पवार यांच्यासोबत राहण्याची भूमिका घेतलेली होती. अजित पवार यांना तेव्हा अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नव्हता नांदेड जिल्ह्यातून, पण या पक्षातर्फे चिखलीकर आमदार झाल्यावर त्यांनी पक्षवाढीसाठी मोर्चे बांधणी सुरू केलेली असून जिल्ह्यातील भाजपा आणि इतर पक्षातील प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचून खासदार अशोक चव्हाण यांना शह देण्याचा जणू प्रयत्न प्रताप पाटील चिखलीकरांनी चालवलेला आहे. आणि म्हणून नांदेडच्या राजकारणामध्ये प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवावर अशी ही मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. खासदार चव्हाण यांना नेता मानणारे लोहा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष कल्याण सूर्यवंशी यांनीही अलीकडे चिखलीकरांमार्फत राष्ट्रवादीत प्रवेश केला. शेकापचे एकेकाळचे प्रमुख नेते दिवंगत केशवराव धोंडगे यांचे पुत्र ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. मागील काही दिवसापासून चिखलीकरांच्या माध्यमातून राष्ट्रवादीत होणाऱ्या भरतीच्या बातम्या येत असताना खासदार अशोक चव्हाण यांनी शुक्रवारी राष्ट्रवादीचे माजी आमदार शंकर आण्णा धोंडगे यांचे बंधू डॉक्टर सुनील धोंडगे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य विजय धोंडगे यांचा भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला. त्याआधी चव्हाण यांनी काँग्रेसच्या दोन तालुका अध्यक्षांसह अन्य कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात दाखल करून घेतले होते. जिल्ह्यात काँग्रेससह इतर पक्षांना उतरती कळा लागत असताना महायुतीत आलेल्या असलेल्या दोन पक्षांच्या दोन नेत्यात मात्र पक्ष विस्ताराची स्पर्धा लागल्याचं दिसत असून आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करून चव्हाण म्हणजे अशोक चव्हाण व प्रताप पाटील चिखलीकर कार्यरत झाल्याचे मानले जात आहे. पण दुसरीकडे आपण जर हे पाहिलं, चिखलीकरांच्या कन्या त्या भाजपमध्येच आहेत. म्हणजे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी वेगवेगळ्या भागातील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश अभियान सुरू केलेलं असताना त्यांच्या कन्या मात्र प्रणिता देवरे चिखलीकर या मात्र अद्यापही भाजपमध्ये असून त्यावर राजकीय वर्तुळामध्ये उलटसुलट चर्चा चालू आहे. आणि मग म्हणजे खासदार होतात, खासदारकीला पडलात आणि मग आता भाजपमधून तिकीट नाहीत राष्ट्रवादीमध्ये, आणि मग ही सगळी जी स्पर्धा आहे आणि म्हणून नांदेडच्या राजकारणाकडे एका वेगळ्या अंगाने पाहिलं जाते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.